मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेले पत्र अत्यंत धक्कादायक असून 100 कोटींची लाच मागणाऱ्या गृहमंत्री अनिल देशमुख यांनी त्यांची जबाबदारी घेत तात्काळ राजीनामा द्यावा, तसेच या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी देखील व्हावी यासाठी व झालेला प्रकार अतिशय निंदनीय असल्याने त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी सिन्नर तालुका भाजपाने एक निषेध आंदोलन केले. गृहमंत्री अनिल देशमुख यांनी सचिन वाझे यांना दरमहा 100 कोटी रुपये वसुलीचे टार्गेट दिले होते असा आरोप करणारे पत्र परमबीर सिंग यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना लिहून खळबळ उडवून दिली. या पत्रामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात तसेच पोलीस दलात मोठा भूकंप झाला आहे. म्हणूनच या प्रकरणात विरोधी पक्ष असलेला भाजपाला सरकारवर आरोप करण्यासाठी आयतं कोलीत सापडल्याने या संधीचा ठिकठिकाणी निषेध आंदोलनाद्वारे फायदा घेण्यात येऊन सध्याच्या सरकारमधील भ्रष्ट मंत्री यांनी त्वरित राजीनामा द्यावा या मागणीने आता जोर धरला आहे. सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने गृहमंत्री अनिल देशमुख यांचा निषेध व्यक्त करत या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी देखील व्हावी अशी मागणी करण्यात आली. या प्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, प्रकाश आव्हाड, सजन सांगळे, किशोर देशमुख, सचिन गोळेसर, डॉक्टर दीपक श्रीमाळी, दर्शन भालेराव, हितेश वर्मा, अतुल गुजराती, सविता कोढुरकर, उर्मिला लासूरकर, नंदिनी लासूरकर, संतोष क्षत्रिय, शुभम शिंदे, हर्षल मुळे, शरद जाधव, धनंजय मुळे आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
या महाराष्ट्रात आपले गृहमंत्री आपल्या सरकारचे अनिल देशमुख यांनी हा एवढा मोठा 100 कोटीची मागणी केल्यामुळे आज एवढ्या सगळ्या महाराष्ट्रात एवढा आर्थिक परिस्थिती एवढी ढासळलेली महाराष्ट्राची, लोकांना जीवन जगण्याचं इतकं म्हणजे अवघड झालेलं आहे. त्याच्यात करोनाने 2 वर्षापासून इतका थैमान घातलेला आहे, शेतकरी इतके संकटात आहे. आज पाणी, गारपीट, त्याच्यानंतर लोकांची मजुरी, हातावरच्या लोकांची इतकी हालापेष्ट चालले आणि त्यात हे 100-100 कोटी जर आज अशा जर मागण्या करत असेल तर हा एकदम नीचपणाचं कळत झालेला आहे. आणि ह्या तिकडे सरकारने आज जर बाळासाहेब ठाकरे असते तर हा आज एवढा मोठा म्हणजे हे सरकारच एकत्र झालं नसतंच, पण आज एवढा मोठा हा अन्याय आणि एवढे मोठे हे अशा चोऱ्या करणारे सरकारमध्ये घेतले नसते. तुम्ही अरे काय करताय, तुमचे जर तुम्ही जे महाराष्ट्र शासन पोलीस जे महाराष्ट्रात पोलीस जी भरती करतात त्यांना जर तुम्ही चोऱ्या करायला शिकवता तर त्या पोलिसनी काय करायचं, काय करायला पाहिजे महाराष्ट्रात पोलिसांनी, तरी हे सरकारला कळायला पाहिजे. येथीगाडी सरकार आणि त्याच्यात आमचे एवढे मोठे मंत्री आणि आमच्या शरद पवार, आज शरद पवारनी तर कळसच गाठलाय, त्यांनी कुठेतरी तडजोडी करायच्या, प्रश्न मिटवायचे. त्यांनी जरी आता मुंडे साहेबांचं प्रकरण मिटवलं असेल तरी यांनी हा राजीनामा घेतलाच पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आणि प्रत्येक महिलाला त्रास देतात, महिलांचे घरं जातात आणि या BJP सरकार एवढं हुशार आणि यांना माहिती आहे आमचा एक देवेंद्र फडणवीस साहेब यांना पुरेपूर उरल आणि आम्ही गप बसणार नाही.
एक वर्षापासून आघाडी सरकार या ठिकाणी सत्तेवर आलेले आणि ते सरकार सत्तेवर आल्यानंतर अनेक महिलांवरती अत्याचार होत आहेत, अनेक मुली पळवून नेल्या जात आहेत. या ठिकाणी धान्यामध्ये किंवा याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे, कोविड व्हॅक्सिनमध्ये भ्रष्टाचार चालू आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी इथं जे रुग्ण असतात, कोरोना रुग्ण, त्यांच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार चालू आहे, तिथं सुद्धा पैसे खाल्ले जातात. आणि या सगळीकडे या ठिकाणी या पैसे खाण्याचा जो प्रकार आहे हा वाढत चाललेला आहे. आणि याला कारण म्हणजे आत्ता जनतेला कळलं का हा या सगळे एवढं का लुटमार होते, तर त्याचं कारण या ठिकाणी या पोलिसांकडून या गृहमंत्र्यांनी 100 कोटी मागितले आणि त्याचा परिणाम म्हणजे या ठिकाणी या महाराष्ट्रातली जनता ही या ठिकाणी अशी भरडल्या जाते, या गृह खात्याकडून ती भरडल्या जाते. आणि म्हणून मी या ठिकाणी या शासनाचा जाहीर निषेध करतो आणि हे सरकार लवकरात लवकर बरखास्त करावं अशी मी भारतीय जनता पार्टी सिन्नरच्या वतीने मागणी करतो. धन्यवाद.